दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शर्यतीच्या बैलाच्या खरेदी विक्रीच्या व्यवहारातून बिनसल्यानं मध्यरात्री एकावर गोळीबार केल्याची घटना बारामती तालुक्यातील निंबूत येथे घडली आहे. यामध्ये रणजित निंबाळकर हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यामध्ये गौतम काकडे आणि गौरव काकडे यांच्यासह तीन अनोळखी तरुणांवर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दोघेही भाऊ सोमेश्वर कारखान्याचे माजी अध्यक्ष शहाजीराव काकडे यांची मुले आहेत. गुरुवारी रात्री 11 ते शुक्रवारी पहाटे 2 पर्यंत घडलेल्या या प्रकरणाची अंकिता निंबाळकर यांनी वडगाव निंबाळकर पोलिसांकडे तक्रार दिली आहे. गौतम काकडे आणि रणजित निंबाळकर यांच्यात काही दिवसांपूर्वी शर्यतीच्या बैलाचा व्यवहार झाला होता. रणजित निंबाळकर बैल परत आणायला गेले असताना दोघांमध्ये बाचाबाची होऊन वाद झाले. याच वादातून निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय, ज्यात निंबाळकर जखमी झाले. अंकिता निंबाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एक वर्षांपूर्वी सर्जा हा बैल निंबूत येथील गौतम काकडे यांच्याकडून 61 लाख रुपयांना रणजित निंबाळकर यांनी विकत घेतला होता. त्यानंतर 24 जून 2024 रोजी रणजित निंबाळकर यांच्याकडील सुंदर नावाचा बैल गौतम काकडे यांना 37 लाख रुपयांना विकत घेतला. यावेळी गौतम काकडे यांनी विसारापोटी 5 लाख रुपये दिले होते. उर्वरित 32 लाख रुपये येणं बाकी होतं. दरम्यान व्यवहार झाला त्याच दिवशी गौतम काकडे यांनी सुंदर हा बैल खटाव तालुक्यातील भूत येथून त्यांच्या घरी निंबूतला नेला. उर्वरित पैसे आणण्यासाठी रणजित निंबाळकर गेले असताना त्यांच्यात वाद झाला आणि त्यावरून आरोपींनी गोळीबार केला. यामध्ये रणजित निंबाळकर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.